नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो धुळ्याच्या बाजारामध्ये, बैलांचा बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. बाजार चांगला आहे, जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे या ठिकाणी. हे समोर जी दावण दिसते मित्रांनो, अखिल दादा जमीला यांची दावण आहे. एक नंबर व्यापार आहेत. इकडे पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. तर या बाजारा मित्र मित्रांनो आपल्याला बैलजोड्या, गाई, म्हशी, शेळ्यांचा बाजार असो, कोंबड्यांचा बाजार पण असतो. मोठा बाजार आहे मित्रांनो, तालुक्या आपल्या जिल्ह्याचा बाजार आहे. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज? चार आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
खेत्या तळोदा.
खेती या तळोद्याची खरेदी असते. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, कारण आपल्या दावणीमध्ये ओळखीचे आले तर उधार बी व्यवहार करता आपण. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
पारोडा.
पारोडा आणि धुळेचे बाजार करता आपण. आपली घरी पण दावण असते, शेतकरीमध्ये पण आला तरी जोड्या वगैरे भेटणार आहेत. तर काय किंमत लावली जोडीची? सांगायला पंचेचाळीस, द्या घ्यायला फक्त चाळीस हजाराला. पहा मित्रांनो, सांगायला फक्त पंचेचाळीस आहे, चाळीस हजारापर्यंत ही जोडी आपल्याला द्यायची. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून हजार एक रुपये कमी होतील. कसे दाताला आहे? दातालाही करदात. काय गॅरंटी मग?
गाडा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. जोडी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या यांनी आणलेल्या आहेत मित्रांनो. गावरान जोडी बाजूलाही. ही काय लावली मग?
यांचे सांगायचं चाळीसशे.
सांगायला चाळीस, द्या घ्यायला अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत मित्रांनो.
हां, आपण दोन चार हजार कमी होत, कमी होत
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी चाळीस, पस्तीस, पन्नास हजाराच्या जोड्या पण दाखवणार आहे मी आज. पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत. गावरान आहेत, दाताला आहे, दाताला करतात आहेत.
करता ते
काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
मार्क्या पार्ट्या उसपट्या
मार्के भाषेची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला एक दोन हजार रुपये कमी होतील मित्रांनो.
कमी होत.
जोडी वगैरे पाहू शकता, जोडी चांगली आहे, एक नंबर जोडी मित्रांनो. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अडतीस शहाण्णव एकोणनव्वद. अन्सराज परमानंद पाटील, जवखेडा.
बरोबर. शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल पाटील, सत्त्याण्णव चौसष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर वीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोघांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ही गावरानी मित्रांनो पाहू शकता, जोडी पण चांगली, शेतकऱ्यांना पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे या ठिकाणी बाजार कसा भरतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. या पाया गाड्यांमध्ये पूर्ण आता जोड्या वगैरे येत आहेत, बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. ते पहा इकडे पण जोड्या आलेल्या आहेत, भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आज. आता हे जे पुढचे जे बाजार आहेत ना, एक नंबर बाजार भरणार आहेत. ते पहा इकडे गाड्या वगैरे येतात आता बैला घेऊन, पूर्ण एक नंबर. आणि या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार, गावरान, माडवी अशा जोड्या पाहायला भेटेल. काय किंमत आहे यांची? हा सांगायला किती?
चाळीस हजार सांगायला ते चाळीस हजार.
असं आहे का? आणि द्यायला फायनल
अडतीस पर्यंत.
अडतीस पर्यंत होणार आहेत. दाताला कसे ते?
दहा गावठी.
दहा दाताला कसे? दाताला दाताला सहा सहा दात.
सहा सहा.
काय गॅरंटी दोघांची मग? गॅरंटी काय आहे कामाची?
आऊत फाट्याची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हा हा.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत मित्रांनो. जोडी वगैरे चांगली पाहू शकता या ठिकाणी. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं दादा.
हा चालेल ना.
हा नाव नंबर सांगा आपलं.
हा, नंबर नाही सांगता येणार मला.
ना कुठले आपण?
दोंडाचे.
दोंडायचे आपण. किती एका जोड आणलेली का म्हणा?
हा, एक.
बरोबर. मित्रांनो इकडे पण एक जोड आहे. काय आहे किंमत आहे दादा?
त्यांची अठ्ठेचाळीस हजार.
सांगायला फक्त अठ्ठेचाळीस, द्या घ्यायला
त्या गायला चाळीसची.
चाळीस पर्यंत होणार आहे मित्रांनो. अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमत आहे, चाळीस पर्यंत होणार आहेत. आज तुम्हाला मित्रांनो पस्तीस चाळीस पंचेचाळीस अशा जोड्या दाखवणार आहे तुम्हाला मी, एकदम स्वस्त. बाजारामध्ये गर्दी असल्यामुळे मित्रांनो जागा भेटत नाही. पाहू शकता एक एक गाड्या येत आहे तिकडे. हे पहा जोड्या वगैरे चांगल्या आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये आहेत. हे पहा इकडे जोडी वगैरे. काय दाताला कसे ते?
दाताला पुरी झाली.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार आहे कामाची?
सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
वक्करची
मार्के बसेचे मालक असणार आहेत. नाव नंबर सांगा आपलं.
मार्क पट्या पड्याचे मालक आम्ही.
बरोबर. काही कोणी मागितले बाजारामध्ये?
अजून काय माग?
आता सुरुवात झालेली बाजाराला, आता आले तुम्ही.
हा, आता
आपलं नाव आणि नंबर सांगा.
नंबर काय लक्षात नाही, हे नाव.
नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर.
कुठले आपण?
दोंडाईचे.
दोंडायचे आपण. मित्रांनो या बाजारामध्ये सहसा दोंडायचे व्यापारी जास्त येतात, त्यांचा व्यवहार पण मस्त आहे. हे पहा गाड्यांमध्ये बैल येतात आता एक एक एक. हे पहा मित्रांनो पूर्ण बाजाराला सुरुवात झालेली आहे. बाजारामध्ये शेतकरी व्यापारी बरेच येत असतात. ते पहा इकडे पण आलेले आहेत बऱ्याच जोड्या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत गोरे आपण?
आज सात बैल.
हा सात आणलेले आहेत.
सात.
आता हे चार आहेत का?
हो, हो, आपले लासलगाव.
बाकी येतात का अजून दोन? कुठली खरेदी आपल्याला याची? लासलगावची खरेदी आहे. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे करतात आपण?
जशी अं, बै- बैल बघून.
ओळखीचे आले तर उदार व्यवहार पण आपल्याकडे.
हो, उदार.
बरोबर. कोणकोणते बाजार करता मग आपण?
मालेगाव, धुळे, नामपूर.
मालेगाव धुळेचा बाजार करतात आणि एक नामपूरचा बाजार करतात आपण. बरोबर. मित्रांनो एक नंबर आहे मित्रांनो, क्वालिटीचे गोरे असतात. तर एक नंबर जोडी काही काय किंमत आहे जोडीची मग?
हा, एक नंबर. हे जोडीची सांगायची पासष्ट हजार.
सांगायला पाच साठ हजार रुपये, द्याय घ्यायला कमी जास्त होणार आहे व्यवहाराच्या माध्यमातून.
कमी जास्त करू.
चॅनलच्या माध्यमातून अजून आले तर दोन चार हजार कमी होणार आहेत, पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
चॅनलद्वारे झाले बरं, पाच हजार न कमी.
आपली घरी पण दावा नसते शेंदुर्णीमध्ये.
हो, घरी पण शंभर.
ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एक नंबर आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
चार चार आहे.
दाताला चार चार. कशाला चालू आहेत मग?
गाडी वक्कर कंप्लीट.
गाडी वकरला चालू आहेत पूर्ण कंप्लीट आहेत एकदम. ही जोडीचे सहा सहा दात आहेत.
हे सहा सहा ते यांचे यांची बी अं, सांगायची पासष्ट हजार रुपये.
काय गॅरंटी? बरोबर. सांगायला पासष्ट आहे, द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
हो, कमी जास्त करू.
काय गॅरंटी असणार आहे कामाची यांची?
गाडी वक्कर.
गाडी वकरची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. आज त्यांनी सहा बैल आणलेले आहेत विक्रीसाठी. खिल्लाऱ्यात एक नंबर आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर मित्रांनो त्यांची मालेगावमध्ये, नामपूरमध्ये पण दावा नसते, शेंदुर्णीमध्ये पण शेंदुर्णीचे आहेत ते. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. गोऱ्यांची पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा गोऱ्यांची क्वालिटी वर मागून. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी त्यांचा मोबाईल नंबर देणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे येतात आता बरेच.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव समाधान.
Mobile number?
Mobile सत्त्याण्णव पासष्ट त्र्याऐंशी झिरो सहा झिरो त्र्याऐंशी झिरो सहा झिरो आठ.
सत्त्याण्णव पासष्ट बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. अडचण असल्यामुळे व्हिडिओ बनवत आहे. हे पहा मित्रांनो, बरेच व्यापारी शेतकरी या ठिकाणी येत आहेत, बरेच जोडे आलेले आहेत. काय किंमत लावली यांची?
यांची यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये.
हा सांगायला पासष्ट, द्या घ्यायला
हो, फायनल एकसष्ट हजार घ्यायचे.
एक साडेपर्यंत द्यायचे.
हो, दोघं करता ते, हा हा करता ते, तो साधा ते.
दाताला आहे दोघी? दाताल एक कर्जात एक सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
हो, सर्व कामाची बोली आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
संपूर्ण मार्क्या भाषेचा मालक
चॅनलच्या माध्यमातून आले अजून दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होतील.
मित्रांनो, जोडी पण मस्त आहे. त्यांच्याकडे मित्रांनो सहा आणलेले आहेत त्यांनी आज. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, खतरनाक एकदम एक नंबर क्वालिटी हाता पायामध्ये पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा जा मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला समजेल कसा बनलेला आहे काय आहे. कमेंट वगैरे पण करत जा व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता आपण. अडचण आहे मित्रांनो, गाड्या वगैरे येतात, पाहू शकता या ठिकाणी. एक एक गाड्या येतात. इकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जोडी मागतात ते.
छप्पन हजार आठ चार गिरीच्या बाहेरच आहे, हो.
ए जाऊ दे ना.
इकडे व्यवहार चालू आहे, जोडी मागताय ते. छप्पन हजारला मागतायत, चौसष्ट हजार रुपये व्यापारी सांगतात ते, छप्पन म्हणतायत.
नाही होणार नाही, बाहेरच गिरीच्या बाहेरच आहे तुमचं.
दे तू मन मोकळी बाई. अरे तू ऐक,
नाही हो, शेंडे फोडून असेल तर बोला.
घे तू ऐक, तू ऐकून घे.
नाही सांगितलंय, आम्हाला बी भेटले नाही तेवढे.
घे.
किती म्हणताय तुम्ही?
मी चौसष्ट हजार सांगितले.
तुम्ही चौसष्ट सांगितले, यांनी किती सांगितले?
आम्ही चप्पल.
छप्पन सांगितले. बरोबर. करा व्यवहार करा, थोडाफार राहिलेले.
छप्पनच्या शेंडी फोडूनच बैल सांगून नाही
हा,
केतन भाऊ,
शेंडी काय शेंडी, जाऊ द्या, देऊन टाका.
नाही होणार. नाही हो, बैल बी आहेत ना, देऊनच टाकायला आणलेले आहेत.
गरीब माणूस आहे. हे बघा, हे घेणार
अरे घेणार जरी पण धरला
हे घेणार तुम्हीच का? हे
हे घेणार
मी
मोल लागेल ना,
नाव काय दादा आपल्याला?
घेणार आहे शांताराम अर्जुन
शांताराम
मोल धरलाच लागेल.
माली
अर्जुन महाले. राहणार कुठले आपण?
अरे गरीब माणूस आहे पण धरला मोल,
दैदी.
बरोबर.
जे धन आहे धनलाच मोल लागेल महाराज.
देऊन टाका, जाऊ द्या.
हो, द्यायसाठी आणले मी, काही तर दाखवायला थोडे आणले.
मी हे आहे का
अरे भाऊ नाही होईल राहणार त्यातनं, मग जाऊ दे ना, काय एवढं लोकालतान मग आपण मागी राहिलो तर त्या जास्ती ऐका राहिना.
चालेल चालेल, सांगितलं चौसष्ट हजार रुपये. हे जेवणला ताट आयता केला, दुसरा जेवणला बसेल.
करू काय असेल ते
अरे बसू त्यांना.
हा,
देऊन टाक.
याच्याचसाठी आणलेले आहेत महाराज, गलत नाही सांगितलं.
आता एकच शब्द बोल.
हा, पटेल तुम्हाला बोला, पटलं तर देऊ.
बघा आता बोल ना, त्या माणसाकडे बघा.
हो, त्या माणसाकडे मला पुरलं तर देऊ.
एक बाप ना नाही हो, एक बाप ना नाही येत.
का बर
हे कमी साठ बस, काही बोलू नका.
नाही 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 नाही
अंदा नमस्कार हो.
नमस्कार, जाऊ दे ना.
नाही,
काढ गो.
शेंडी फोडूनच होती.
नाही रे, शेंडी शेंडी काय शेंडी देऊन टाका.
नाही नाही होणार, नाही होणार. गिरीची शेंडी फुटल मध्ये होणार नाही.
शेंडीची शेंडी तू आहे, तू आहे, तू मन मोकळे बैल
नाही होणार, नाही होणार. हो, नाही होणार. बैल बी आहेत ना, मोठे बैल आहेत ना, मागून ठेवलेले. जे ते तुम्हाला एकदम नाकांच्या दाखवलंय.
पैसे वाटला
काय म्हणणार, काय म्हणणार शेवट आता तुझं काय म्हणणं होतं?
माणूस राजा आहे.
इनकम ना एक कम ना करा.
नाही दादा.
चालेल आबा, काय वादा
देऊन टाकू.
मी काय चला भाऊ दाखवायला नाही.
अरे आहे तू जाऊ दे, देऊन टाक.
हो नाही ते ते नाही पुरत.
अरे जा- तेवढा आतून अरे रे शेंडी काय शेंडी जाऊ दे ना.
नाही नाही काही नाही पुरत, नाही पुरत, नाही
राम राम. हा काठी काठी
हो या आता.
नाही पुरत ते.
चला चला हो, जाऊ दे.
जे होईल ते होईल.
काय जे होईल ते होईल.
हे दोन कमीची देऊन टाक जा आता मन लोक दे.
द्या हो शेतकरी माणसं तो द्या हो.
त्रेसष्ट हजार ते त्रेसष्ट ते
द्या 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 मारा शेतकरी माणसं त्या बी द्या. करा करा करा
शेतकरी माणसं आहे सांगा.
त्रेसष्ट हजार रुपये
द्या मारा तरी द्या.
नाही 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 साईडला गलीत नाही सांगितलं तुम्हाला, गलीत नाहीये.
काय गोडा वाणी
अरे आबा बळाने महाराज त्याचा जुजुक्त काम नाही त्याचा टाकी आणि आपण एकच महिना माझ्या बैल खुलतील.
दे ना यार.
नाही गलत नाही जायचं, तुमची इच्छा.
नमस्कार नमस्कार.
गलत नाही जायचं तुम्हाला.
काय अरे द्यायला नाही.
थोडीशी आडी राहील ते.
त्रेसष्ट आहेत त्या दोन कम साठ आहेत.
काय रे भाऊच्या?
हो नाही रे, जास्ती मान लागणार
मानणं नाही हो धान्य तेज मोली काय आबा, जे धान्य तेज मोली काय ना मान लागा ना काय त्याचे.
ये आता आहे. हो भाऊ आता आहे.
नाही भाऊ, अठ्ठावन्न पर्यंत आपली बुक होती ना.
चालेल चालेल आबा,
हो.
पण बेपळीक नाही राहत आबा, तसं काही नाही सौदा नाही ज्याले पूर्ण तोली काही नाही तुला सांगितलं.
काय हा बोल. हे बघ आता तुला प- हे बघ आता आ- नाही ती दाखल लोक जाऊ तिकडे.
हे अशी जाकेल मूठ सवा लागतीये, जाकेल मूठ सवा लागतीये.
ह्यो माणसाकडे बघ, ह्यो काय बोल.
हो त्याच्याचकडे बघून सांगितलं ते
त्याने बोलला का काही? त्याने बोलला का काही?
सत्तर ते पंच्याहत्तर नाही दाखवलं आता हे नाटकांचे
हे बघ एक आयडिया.
सांगितलं तुम्हाला हो म्हणा आणि असं असं बांधा उघडी न करू चलू घे इथं मागून गेले ते बी फक्त हलायचं काम नाही.
चल एक कमी साठ ना तो जाऊ दे मिठा.
जा हे पण आपण जा.
ले मारा हो. द्या.
जा जा जा.
दिले काय?
हा.
साठ हजार
साठ हजाराला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. साठ हजाराला व्यवहार झालेला आहे. एक नंबर जोडीची संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जोडी पण चांगली होती, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. दाताला कशी होती?
हा दाताला करतात ते
दाताला कशी होती? दाताला करदात होती. काय गॅरंटी होती दोघांची?
मारक्या बशा उसपट्या
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. मार्के बशीचे स्वतः मालक होते मित्रांनो. जोडी घेतलेली शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली.
नाती नाही यावा
पाहू शकता आपण दात वगैरे.
मारना बट्या उठ्या.
दगा बा मारक्या बट्या उसपट्या मालकनी त्याचा जीव युक्त नाहीत मग काय बी म्हणशी.
नाही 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 ते
नाही.
हा हा ते मोकळं जायचं चांगलं नाहीत मग काय करता उधार घ्यायचं मग काय बी पसाडायचं.
काही टेन्शन घ्यायचं नाही. नाही नाही तो माणूस बी कसा आहे, तो जो माणूस आहे
हो.
हा फक्त
ना आदलाच आहे.
असे काय पडाल होते सारखं आहे.
हा ह्या गोष्टीच मजेर होईल ना आबा बडेल राहतो मी म्हणा बैल तुला रुपया होईल तो बी वापस लई जावा म्हणा बैल मार्केट पोहोचाड द्यावा.
बर
नाही नाही काही टेन्शन.
सांगायच्या अर्थ बैलात काय निघालं माझ्या बैल
चला लिहा.
बोला.
मार्केटला पोहोचायचं तुमचे पैसे घेऊन या.
चला बांधा.